सर्वात प्रथम महेश पाटील साहेबांचं मी ऋण तर व्यक्त करतोच, पण दिलगिरीही व्यक्त करतो. त्याचं कारण असं की दिवाळी फराळ आणि स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं आपण महेश पाटील साहेबांना माजी विद्यार्थी या नात्यानं त्या मेळाव्याला निमंत्रित केलेलं होतं आणि ते आलेही होते. त्याही वेळी माझ्या काही कौटुंबिक कारणामुळं मला पोहोचता आलं नाही. मेळावा संपल्यानंतर मी आलो आणि हे नियोजित व्याख्यान मागच्याच आठवड्यात ठरलेलं होतं, परंतु आज देखील मी काही कारणानं जरा तांत्रिक बाबींमध्ये अडकलो आणि मला पोहोचायला उशीर झाला. पण म्हटलं आपली नैतिक जबाबदारी आहे, आपण एक माजी विद्यार्थी या नात्यानं या महाविद्यालयात ते आज आलेले आहेत, याही पूर्वी आलेले आहेत आणि माजी विद्यार्थी ही या महाविद्यालयाची ॲसेट आहे, संपत्ती आहे. या संपत्तीची बूज राखणं, या संपत्तीला सांभाळणं आणि या संपत्तीला घेऊन पुढे जाणं हे महाविद्यालयातल्या प्रत्येक घटकाचं कर्तव्य असतं. त्यात मी देखील आहे, म्हणून मी सुरुवातीलाच त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपल्या नजीकच्या जामखेड पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक म्हणून ते रुजू झाल्यापासून खूपदा बोलणं झालं. साहेबांना आत्ताच्या तुमच्या तुमच्यासमोर या ठिकाणी प्रेझेंट करावं याविषयी खूपदा चर्चा झाली आणि तो सुदिन आज उगवला. स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र या महाविद्यालयात अनेक वर्षांपासून कार्यरत आहे. त्या माध्यमातून खरं तर दरवर्षी या महाविद्यालयातले किमान पाच विद्यार्थी तरी किमान पाच वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये अधिकारी व्हावेत असं आमचं स्वप्न आहे. आणि ते स्वप्न साकार करायचं असेल तर यासारखी यशस्वी जी टीम आहे, जी वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये आज अधिकारी पदावर आहे, त्यांना तुमच्यासमोर वेळोवेळी प्रेझेंट करावं की जेणेकरून त्यातून तुम्हाला काहीतरी प्रोत्साहन मिळेल, काहीतरी प्रेरणा मिळेल. जर कर्जत तालुक्यातल्या आणि या मातीतला विद्यार्थी या पदावर जाऊ शकतो, या महाविद्यालयात शिकलेला विद्यार्थी जाऊ शकतो, तर मी का नाही, मी का नाही असं तुम्हाला वाटावं. आणि त्याच्यासाठी आपण या पद्धतीचं व्याख्यान वाचा काहीतरी एक उपक्रम घेत असतो.
या ठिकाणी माझ्या समवेत महाविद्यालयाचे उपप्राचार्य doctor Pramod Pardeshi sir, doctor Sanjay Thobe sir, M C B C विभागाचे दळवी सर आहेत, धांडे सर आहेत. त्याचबरोबरीनं स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचं समन्वयक म्हणून काम करणारे बोमके सर आहेत आणि तुम्ही सर्व प्राध्यापक मित्र आहात. सर्वात महत्त्वाचं विद्यार्थी मित्र बंधू आणि भगिनी, माझा एक आवडता शेर आहे. खरं तर मी जरी थोडंसं उशिरा येऊन साहेबांचं काही प्रमाणात ऐकलेलं असलं तरीसुद्धा त्यांच्या एकूण सांगण्याचा जो सूर होता तो माझ्या लक्षात आला आणि तो माझा आवडता शेर मी वेळोवेळी तरुणांच्या समोर नेहमी मांडत असतो, सादर करत असतो. त्याचं कारण तुमच्या यशाशी त्याचा संबंध आहे, व्यक्तीच्या यशाशी त्याचा संबंध आहे. आणि तो शेर असा आहे की हौसले बुलंद हो, हौसले बुलंद हो, कोशिशें लगातार हो और इरादे नेक हो, तो ऊंची सी ऊंची दीवार भी हम छलांग पार कर सकते हैं. ऊंची सी ऊंची दीवार भी हम छलांग पार कर सकते हैं. मित्रो, आयुष्यामध्ये कुठल्याही क्षेत्रामध्ये यश मिळवणं ही काही फार मोठी अवघड गोष्ट नाही. साहेबांनी या ठिकाणी सांगत असताना तुम्ही कुठल्या क्षेत्रात जावं हा तुमचा तुमचा चॉईस आहे, ती तुमची तुमची आवड आहे, त्याप्रमाणे तुम्ही तुम तुमची सेक्टर्स निवडावी, क्षेत्र निवडावी. मग ते सेवाभावी क्षेत्र आहे, कारण आत्ताच्या लो ग्लोबलायझेशनच्या काळामध्ये सेवा क्षेत्राला प्रचंड डिमांड प्राप्त झाली आहे. सर्व्हिस सेक्टर्स ही इतक्या मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहेत की बस अनेक प्रकारची. मी पुण्यामध्ये एक दोन दिवस काल होतो, माझे काही विद्यार्थी त्या ठिकाणी मला भेटायला आले आणि काय करतो रे तू काय वगैरे असं, ते म्हणे मी काय नाही झोमॅटोचं एक हे करतोय असं तसं, आठ हजार रुपये आठवड्याला मिळतात आणि त्यांचं टाइम बाउंडिंग वगैरे असं काही नसतं वगैरे. म्हटलं मग किती झाले ते? तर एक छत्तीस एक हजार रुपये, पस्तीस छत्तीस हजार रुपये मिळतात. मग काय करतो काय? काय नाही म्हणे सर्व्हिस फक्त पुरवण्याचं काम करतो. फार हुशार नाही, अभ्यासामध्ये ढ, पण त्याला त्याचं एक सेक्टर मिळालं, सेवा क्षेत्र मिळालं आणि ते तो तो काम करतो आहे. पंचवीसहून अधिक कंपन्यांचा ड्राईव्ह त्या महाविद्यालयात झाला. एका दिवशी पंचवीस कंपन्या आणि तीनशे विद्यार्थी, म्हणजे वेगवेगळ्या पुणे शहरातले विद्यार्थी त्या कॉलेजमध्ये इंटरव्ह्यूला आले होते.
त्यांना हवे होते तीन हजार आणि मिळाले किती? तीनशे. म्हणजे एकीकडं असं आपण म्हणतो की नोकऱ्या नाहीत, बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे, आणि दुसरीकडं त्या त्या क्षेत्राला आवश्यक असलेला स्किल्ड जो वर्ग आहे तो मिळत नाही. तर ह्या सेवा क्षेत्रामध्ये सुद्धा खूप प्रचंड मोठ्या संधी आहेत. त्याचबरोबरीनं व्यवसायाच्या अनुषंगानं त्यांनी सांगितलं की काहींना नाही हे सगळं आवडणार, व्यवसायामध्ये उतरण्याची त्यांची आवड असेल तर ते व्यवसायामध्ये सुद्धा जाऊ शकतात. या भारतामध्ये साडेपाच हजारहून अधिक एन जी ओज आहेत आणि या एन जी ओच्या माध्यमातून ग्रामीण भागापासून तर झोपडपट्टीपर्यंत शहरातल्या विविध प्रकारचं जे काम चाललेलं असतं त्याचा संबंध सामाजिक कामाशी आहे, त्याचा उल्लेख त्यांनी केला. समाजसेवेचं एक काम काही मुलं करताना दिसत आहेत, त्या एन जी ओच्या माध्यमातून करताना दिसत आहेत, त्याच्यातून पण त्यांना एक रोजगार आहे. आणि जो सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे तो म्हणजे साहेबांनी ज्या स्पर्धा परीक्षेला सामोरं जाऊन यश प्राप्त केलं, एम पी एस सीच्या माध्यमातून ते पोलीस खात्यात एका अधिकार पदावर गेले. साहेब तुम्ही म्हटलं ते अगदी खरं आहे की त्या काळात, म्हणजे आम्ही ज्या काळात विद्यार्थी होतो त्या काळात आम्हाला खरंच कोणी काही सांगणारं नव्हतं, कसली पुस्तकं नव्हती, कसलं अभ्यास साहित्य नव्हतं, काय असते एम पी एस सी आणि कशाला म्हणतात यू पी एस सी, काहीच नाही. आम्हाला एवढंच माहित होतं, कंडक्टर व्हायचं असेल तर तो बॅच काढावा लागतो, बँकेत क्लार्क व्हायचं असेल तर ती एक परीक्षा द्यावी लागते, एवढं. याच्या पलीकडे आम्हाला काहीच माहित नाही. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे मी पीजी झाल्यानंतर मला कळलं की आनंद पाटलांचं स्टडी सर्कल कुठेतरी नाशिकमध्ये चालतं आणि तिथं माझा एक गोसावी नावाचा मित्र गेला तिथं आणि तो पी एस आय झाला. ते पण का, तर त्याचा चुल त्याचे चुलते पोलीस खात्यात होते, त्यांनी त्याला नेऊन ठेवलं होतं. म्हणजे मला दोन वर्षानं पीजी झाल्यावर कळलं. म्हणजे किती त्या काळामध्ये आम्ही सगळे एका अज्ञानाच्या पुटाखाली होतो. आणि म्हणून तुम्ही भाग्यवान आहात, खूप भाग्यवान आहात. या महाविद्यालयानं सर्वांगीण स्वरूपाचं असं काही सेक्टर ठेवलेलं नाही की ज्या मध्ये तुम्हाला संधी नाही त्याचं मार्गदर्शन करण्यासाठी. मग ते स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राच्या माध्यमातून असेल, स्किल एन्हान्समेंट प्रोग्राम जो आपण राबवतो आहे शॉर्ट टर्म कोर्सेस त्याच्या माध्यमातून असेल, विविध प्रकारच्या तज्ज्ञांना आपण आणतो.
विविध प्रकारचं मार्गदर्शन केलं जातं. एक साधी गोष्ट आहे, माझी कन्या आता टी वायला आहे, तिला म्हटलं तुला पुढे एम बी ए करायचं मोठ्या कंपनीमध्ये वगैरे, तुला टी वाय बी कॉम कर, सीईओ वगैरे असं काहीतरी तुला मिळेल, मॅनेजिंग डायरेक्टर पद मिळेल, तर एम बी ए कर तू कॉमर्स झाल्यावर. मला नाही करायचं म्हणे, मला चाकरीच करायची आहे. तिचं तिचं तिनं स्वयंभू मत मांडलं. का? तर तिनं एक आपल्या महाविद्यालयात जसा एक कोर्स चालवला जातो, ट्रेड काय स्टॉक मार्केटिंग नावाचा, किती जणांना माहिती आहे हा कोर्स आपण चालवतो म्हणून? माहित काय आहे हे स्टॉक मार्केटिंग? आज आज दहा हजारहून अधिक मुलं जी टी वायला एस वायला आहेत ती त्या स्टॉक मार्केटिंगच्या याच्यामध्ये उतरलेली आहे. काही नाही, त्याला फार मोठं भांडवल नाही, काय नाही, फक्त त्याचं स्किल महत्वाचं आहे. घर घालून सत्यनारायण आहे. हा, स्किल नसेल तर मग सत्यनारायणच आहे. तर तिनं त्याचं स्किल आत्मसात केलं आणि ती मला म्हटली की मी फक्त अर्धा तास पप्पा रोज सकाळी मी मार्केट सुरू झाल्यावर बसते, माझे त्याच्या संदर्भातले जे कॅल्क्युलेशन्स असतात ते कॅल्क्युलेशन्स मी आदल्या दिवशी केलेले असतात, दुसऱ्या दिवशी मी त्याचं सूत्र जुळवते आणि जास्त नाही हजार कमीत कमी आणि पंधराशे जास्तीत जास्त इथपर्यंत इन्कम झाला की मी लगेच बाय करते, म्हणजे बाजूला पडते लगेच, फार पण मोह ठेवायचा नाही म्हणे. मी म्हटलं चांगलं विजन आहे, आपल्या मुलीचं एक स्वतःचं स्वतंत्र विजन आहे. मी मुद्दा माझ्या मुलीचं उदाहरण दिलं. आणि आपल्याकडे तसा एक कोर्स चालवला जातो. म्हणजे तुम्ही ग्रामीण भागातले आहात का शहरी भागातले आहात ही गोष्ट अजिबात मॅटर करत नाही. उलट साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे ग्रामीण भागातल्या मुलांमध्ये सर्वात जास्त सक्षमता असते, ही वस्तुस्थिती आहे. आज कल्चरल जे सेक्टर आहे त्याच्यामध्ये प्रचंड संधी आहे, पण ते सुद्धा आपल्याला माहित नाही. खूप मोठ्या संधी आहेत, करणाराला खूप आहे. आपण ज्यांना कोरिओग्राफर म्हणून बोलवत होतो, मास्टर ट्रेनर आहेत, त्यांचा फिल्म इंडस्ट्रीशी संबंध आहे. ते म्हणे मी शहरातल्या मुलांना ज्यावेळी एकत्र करून त्यांची प्रॅक्टिस घ्यायचो, ही मुलं तास दीड तासात थकतात हो म्हणे, तर तुमच्या कॉलेजची पोरं येडी म्हणे, येडी. ते ह्याच भाषेत बोलले, ही मातीतली पोरं आहे म्हणे, अकरा अकरा तास प्रॅक्टिस करतात तरी अथकपणाला प्रॅक्टिस करतात म्हणे. ही ताकद आहे ग्रामीण भागाची, या मातीची ताकद आहे. आणि मग जीवनातल्या कुठल्याही सेक्टरमध्ये आपल्याला जर उंचीवर जायचं असेल तर ज्या गोष्टी आवश्यक असतात शारीरिक आणि मानसिक, त्या तुमच्याकडे आहेत. फक्त प्रश्न असतो बौद्धिक.
आणि त्या बौद्धिकतेला आपण जर हस्तगत केलं तर आपण कुठल्याही सेक्टरमध्ये जाऊ शकतो, आपण ठरवलेल्या सेक्टरमध्ये जाऊ शकतो. आज टायटल जरी आपलं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं जे काही बदललेलं स्वरूप आहे परीक्षेचं, तुम्ही त्या बाबतीतही फार भाग्यवान आहात. या बाबतीमध्ये जो एक थिंक टँक तयार केलेला आहे शासनानं, त्या थिंक टँकचे प्रमुख जर कोण असतील तर सध्याचे आपल्या महा रयत शिक्षण संस्थेचे विद्यमान चेअरमन जे आहेत दळवी साहेब, चंद्रकांत दळवी साहेब, त्यांनी हे स्ट्रक्चर तयार केलेलं आहे, बदललेलं सुद्धा सगळं. त्यांना आपण आणणार आहोत मुलांशी डायलॉग करायला एक दिवस. माझं स्वप्न आहे, या टीमला मी सांगतो आहे, पाच तरी मुलं मेन पर्यंत नेऊन दाखवा, मी काय करतो पहा. जी माणसं प्रत्यक्ष पॅनलवर असतात, एमपीएससीच्या पॅनलवर इंटरव्ह्यू घ्यायला जे असतात, त्यांची टीम तुमचा मॉक इंटरव्ह्यू घ्यायला मी इथं आणेन, त्यांच्याकडनं ट्रेनिंग देऊन घेईन. पण आधी तुम्ही स्वतःला सिद्ध केलं तर हे सगळं होऊ शकतं आणि तुम्ही ते करावं म्हणून हे ड्राईव्ह आहेत की जर महेश पाटील सरांसारखे त्या काळामध्ये कुठल्याही सुविधा नसताना ते विद्यार्थी जर अचीव करू शकतात तर तुम्ही का नाही, तुम्ही का नाही? आणि मग तुम्ही प्रत्येकानं स्वतःच्या मनाला, अंतर्मनाला प्रश्न विचारला, मी का नाही, मी का नाही? आणि जीवनामध्ये कुठलंही यश मिळवायचं असेल तर जे ला हवंय ते तुमच्याकडे आहे सगळं, फक्त दोन तीन गोष्टींची पथ्य पाळणं आवश्यक आहे. त्यांनी बेसिकतेचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला, मी मुद्दाम त्याचा पुनरुच्चार करेल. कुठल्याही क्षेत्रामध्ये उंचीवर जायचं असेल तर त्या क्षेत्राचं बेसिक नॉलेज असावंच. आणि मग स्पर्धा परीक्षेत ज्यांना सक्सेस व्हायचं असतं त्यांना वरवरचं वाचून चालत नाही, कारण स्पर्धा परीक्षा ही काही जाता जाता करायची गोष्ट नसते. जाता जाता होतंय आपलं सहज, आपल्याला ती सवय असते. बी ए काय कॉलेजला नाही आलं तरी बी ए होतं, गैरहजर राहिलं तरी बी ए होतं, काय पास होणं काय एवढं अवघड. विद्यापीठीय परीक्षेत पास होणं काय फार अवघड गोष्ट राहिलेली नाही आता तर अजिबात नाही, इतकं परीक्षा सोपी करून टाकलेली आहे. पण फक्त पास होणं किंवा डिस्टिंक्शन मिळवणं म्हणजे ते यश नव्हे. तुम्ही बी ए करताय का बी कॉम करताय का बी सी एस करतात, काय जे करत असाल त्याच्यासाठीचे जे रेफरन्स बुक्स असतात, बेसिक पुस्तकं, ती तुम्हाला मुळापासून वाचली पाहिजे, की ज्याच्यामुळं आपला मेंदू सुपीक होतो, आपला दृष्टिकोन जो आहे तो व्यापक होतो, नजर चौफेर होते, आकलन क्षमता उंचीवर जाते. आणि एवढ्या गोष्टी झाल्या तर कशा काय कुठल्याही याला तुम्ही हात लावा की सक्सेस आहे. पण बेसिक वाचायलाच कोणी तयार नाही. त्याच्याच बाबतीतलं एक उदाहरण मी फक्त देणार आहे. प्राध्यापक होण्यासाठीची सेट परीक्षा असते आणि आम्हालाही डिस्क्रिप्टिव्ह होतो त्या काळात.
ऑब्जेक्टिव्ह नव्हतं, डिस डिस्क्रिप्टिव्ह होतं. आणि मी पहिल्यांदा परीक्षेला बसल्यानंतर म्हटलं, एम एला मी आमच्या सरांनी आम्हाला सांगितलेलं होतं, जितकं जादा लिहाल तितके मार्क जादा, म्हणून मी अठरा पुरवण्या लावल्या होत्या आणि मला डिस्टिंक्शन मिळालं. खरं झालं गड्या म्हटलं. आणि ते झाल्यावर मी सेटच्या परीक्षेला बसलो. मेंटल ॲबिलिटीच्या संबंधातला पहिला पेपर झाला, त्याच्यात फक्त क्वालिफाईंग होतं, क्वालिफाय झाला की संपला विषय. पण सेकंड थर्डला आम्हाला त्या काळात मेरिट होतं आणि थर्ड पेपर जो आहे तो डिस्क्रिप्टिव्ह होता. मला जोश, डिस्टिंक्शन.